या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. मराठा समाज आक्रमक, पालकमंत्री सहित सर्व मंत्र्यांना सोलापुरात बंदी घालणार. सरकारने 2 दिवसात निर्णय घेतला नाही तर सर्व शासकीय कार्यालयात मुक्कामी येणार. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा वणवा हळूहळू राज्यात पसरतोय. राज्य सरकारनं मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला नाही तर सोलापुरात मराठा बांधव पालकमंत्री किंवा अन्य कोणत्याही मंत्र्याला सोलापुरात येऊ देणार नाहीत अशी भूमिका घेतली आहे. गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील मराठा बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन निवेदन दिलं. सोलापुरातील सर्व शासकीय कार्यालयात मराठा बांधव मुक्कामी येतील असा इशारा देखील सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं जात नाही, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली जात नाही. राज्यातील मराठा बांधव सरकार विरोधात आक्रमक झालेत. काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्यात. सरकारने मराठा बांधवांची भूमिका काय आहे ती बघितली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत थेट उमेदवार देऊ असा इशारा मराठा बांधवांनी सोलापुरात दिला. राज्य सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतचा योग्य निर्णय घेतला नाही, मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं नाही तर नेत्यांना मंत्र्यांना बंदी तर घालणारच, पण सोलापूर जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव शहर आणि जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयात मुक्कामी जाऊन बसणार अशी माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिली आहे.
मराठा आरक्षणावर तोडगा निघणार नाही. सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांना या जिल्ह्यात आम्ही फिरू देणार नाही, सार्वजनिक कार्यक्रम घेऊ देणार नाही. इथल्या जिल्ह्यात त्यांना प्रसिद्धी मिळत नाही. आमच्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. त्यांना शुभेच्छा. जर विषय यांनी संपवला तर आम्ही इलेक्शन लढायचा का विषय नाही. जर आरक्षणाचा विषय नाही संपवला तर निश्चित त्यांना आव्हान दिल्याशिवाय मराठा बांधव शांत बसणार नाही. 6वा दिवस आहे, 6 दिवस झालं आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथं प्रयत्न करतायत. आलंय का फळ? आहे का तर सकारात्मक काय प्रतिसाद सरकारचा? कोण कुठं चाललंय, कोण कुठं चाललंय बघताय सगळे. हे सरकारचं वागणं मराठा समाजावर, ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या 32% आहे, त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाहीये. तुम्ही जर अशी सापत्नकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमचा विधानसभेला बी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल.
गुरुवारी दुपारी 12 वाजता मराठा समाजातील सर्व बांधव आणि भगिनींनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन निवेदन दिलंय. लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्यात. लोकसभेतल्या निवडणुकीत मराठा समाजाने उमेदवार न देता सरकारला वठणीवर आणलंय. मराठा समाज राज्यात 32% आहे. राज्य सरकारने सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही तर मराठा समाज आगामी विधानसभा निवडणुकीत थेट उमेदवार देऊ आणि निवडणूक लढू असा इशारा दिला. सोलापुरातील सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन निवेदन दिलं आणि माध्यमांना माहिती दिली.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.